आळूच्या पानाच्या उकडून वड्या करायच्यात.
होय.
हा, वापलायचे आणि पीठ लावायचं आणि उकडायच्या.
उकडून छान लागतात ना?
हा, आणि पुन्हा परतायच्या तेलात.
बरं, चालतंय.
तर ही बेसन पीठ लावायचं, हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा, मीठ घालून बारीक करायचं आणि त्यात मिसका करून ह्याला लावायचं.
हां. हां. मस्त असे गावरान पान आहेत, आहे का नाही?
हा, मग ती उकडायची.
हां.
उकडून परतायची.
उकडून परतायची.
हा.
छान लागतात ना?
हा.
चालतं, कर वाटण काय करायचं सांग मला.
काय?
आता हिरवी मिरची घ्यायची.
आणि लसूण.
लसूण.
आणि जिरं.
जिरीन ओवा आणि मस्त मीठ टाकायचं आणि छान हे असं वाटून घ्यायचं आहे ना. झालं का बारीक?
हा, हे काय.
हां, छान बारीक झालं आता.
टाकू का?
हा, टाक ना आता मळ. छान आता असं मळून घ्यायचं आहे का नाही? हा, थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे का नाही? हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा टाकलंय. आता छानपैकी असं मळून घ्यायचं, घट्ट मळून घ्यायचं आहे ना आता. छान लागतात अशा उकडून वड्या पण. आमच्या आकाच्या रानात लेता व आळूची पानं.
ते काय घरची ते कवा बी खायला तोडायची.
खाऊ वाटले की तोडायचे की लगेच करायचे हा?
तोडायची.
हे तर 5 रुपयाला 5 पानं आहेत, 1 रुपयाला एक पान.
मग आता इथलं शेर आहे. आम्हाला काय घरी शेतातलं.
शेतातलं ऐकत नाही ताजं तवानं.
काहीच नाही ऐकत शेतातलं.
हा, छान हो का असं म्हणून घ्यायचं आहे का नाही का? आळू अशी कोण आवडत नाही अशी आहे का का? सगळ्यांचा आवडता पदार्थ म्हणजे आळूची वडी.
ती वडी चांगली असते शरीराला.
हां, आणि आका त्याचं देठ पण तुम्हाला दाखवीन भाजी करून देठाची सकाळ आता.
ती करायची.
आहे का नाही आका? दोन दोन नको मग सकाळ करीन आका, छान लागते. आयुर्वेदिक आहे आळूची पानं, आहे ना? घेतले आकान पीठ, आता घे लावायचं.
ठीक आहे.
घे लाव आता, असं लावून घे छानपैकी. आकाने एक व्हिडिओ पण टाकलेला आहे बघा, त्यात तळून काढलेली. आता हे उकडून करते आका. एक सुईचं आणि एक उलटं लावून घ्यायचं पान. छान अशा वड्या उकडून घ्यायच्या आणि कापायच्या. छान असे पडदं पण पडतात, खुसखुशीत खमंग लागते. आणि फ्रीजमध्ये 2-4 दिवस ठेवले तरी चालते, आहे का नाही आका? तुम्हाला का खाऊ वाटले तर कट करायची आणि तळायची. एक हजार एक अशी मोठे मोठे पाण्याची एक उलटं सुलटं करायचं आणि लावून घ्यायचं.
खूप छान लागते आळूची वडी आकाच्या पद्धतीने. आता अशी मुरट करायची म्हणजे अशी लेळवटी करायची. बघा, अशी वडी करून घ्यायची आणि काढून ठेवा अशी. घे दुसरं करायला आता. दुसरे करून घेते. छानपैकी लावून घ्यायची आहे का नाही का? सपरून लावायची अशी. आणि लय जास्त पण घट्ट नाही करायचं आहे का नाही?
नाही, लय दाट नाही लावायचं.
लय दाट नाही लावायची, पातळ करायची.
घट लावल्यावर शिजायचं नाही.
सिंपल करीन तेवढी छान नाही ना का आळूची वडी? आमच्या आकाला आवडते आळूची वडी खूप छान.
सगळीच खात्यात केल्यावर आवड आहे तशी का. आवडलेली खात्यात, नाही आवडलेली खात्यात.
पण तुम्हाला असं वेगळं आवडत नाही ग, असं जुनं ते आवडतं.
जुनं मग आता खाणंच ती आपलं तर.
आळूची वडी केली की लगेच धपाट्या संग बरोबर खायची. होय, दही करायचं घटमुट केलं की धपाट केलं लगेच आळूची पानं. हे आकाचं फेवरेट आहे आमच्या.
लागतंच खायला.
छान लावून घ्यायचं आता हे. कशी लागते बघा आजी आमची. आका, एक जण म्हणल्या ह्या आजीचं वय किती आहे? आता मी म्हणलं मला नाही सांगता यायचं आकाचं वय काय. तरी असं ना आका 85.
85.
आ
आहे, बस का टाकू?
हां, बस झालं की कर ना तुझ्या, बस कर आता गुंडून. 85 वय आहे आमच्या आकाचं.
85 आहे.
आणि माझ्या वडिलांची आई आहे. सगळे म्हणतात कोण आहे कोण आहे, माझ्या वडिलांची आई ही आणि माझी आजी. पण आता सगळे असे रोल बनवून घ्यायचे आहे का नाही आका? अजून एक रोल बनवून घेते ना, तर सगळंच रोल घे आता पटपट बनवून. 85 वय आमच्या अक्काचं. वाटतंय का 85 आहे म्हणून? होय अक्का?
मग काय वाटतंय का तर काय पोरगी होय.
एवढे सुगराणी करते म्हणून म्हणतात ग.
नाही नाही, वय नाही तर काय बोला येईना, अंग लटपट कापतंय.
हा मग काय हो, वय झाले आमच्या अक्काचं.
तुम्हाला शिकवायचं.
तिची कला गुण दाखवायचं, असा कर तसा कर म्हणून शिकवायचं.
असं करा म्हणून.
तुमच्या पिढीला माहीत पडतं म्हाताऱ्या माणसाने कसं काय खाल्लं आहे का नाही.
हम्म. मग काय तर. ते शिकवलं म्हणजे ध्यानात धरताय.
ध्यानात धरताय ना तुम्ही, आहे का नाही? नाही सांगितल्यावर काय कळणार आहे?
आणि काय करणार आहे, कशाला काय म्हणते ते.
मग काय,
म्हणून करायचं.
म्हणून तुम्हाला दाखवायचं कसं काय आहे का नाही.
हम्म.
बघितलं तर सगळं समजतंय. मस्त आता असे वड्या लावून घेतल्या. ह्याला वाफवायच्या ना अक्का.
हम्म.
आता सगळ्याच वड्यांना लावून घेईन, मग वाफलाय टाकू आहे ना अक्का.
हो.
लावल्या का सगळ्या?
हे काय लावलं पीठ एक.
आता मस्त असं पीठ लावून घेतले आता अक्काने, आहे का नाही, छानपैकी.
हम्म. हम्म. त्याला पीठ लाव.
मस्त आता इथं पाणी तापाय ठेवले.
पाणी.
तापलं का?
आलं आलं.
आलं आता थोडं. आता ह्याला मस्त चाळणीला तेल लावायचं आणि त्यावर शिजाय घालायच्या.
आणि ते उकडाय.
असं तेल लावायचं चाळणीला, म्हणजे आपल्या पानं चिटकत नाहीत त्याला, आहे का नाही.
हम्म. चिटकत नाही. हम्म.
बस बसले झालं. छानपैकी अशा वड्या ठेवून घ्यायच्या, उकडून घ्यायच्या छानपैकी.
उकडून निघतात.
काहीच लागत नाही, साधी सिंपल रेसिपी.
हम्म.
उकडून बी तुम्हाला छान लागतात, आहे का नाही.
हम्म.
हां, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि वापरून देऊ आता छानपैकी, आहे का नाही.
वापरून द्यायचं. हम्म.
10-15 मिनटं तर चांगलं शिजून द्या ह्याच्यावर.
तवाच वापरतात.
वाफरले का नाही बघा का. मस्त उकडलं, बघू शकता आता.
चांगली शिजली. काढावं तर.
आता मस्त वाफरल्यात, आता काढून घेऊ खाली, आहे का नाही. आता मस्त ही गार थंड करायला ठेवू, आहे का ना अक्का.
निवडल्यावर कापायचे, चिरायचे.
नंतर आपण गार झाल्यावर कापायच्या. गार आता
झालं.
छान गार झाले आता.
हम्म.
आता काय कट करते ना,
हम्म.
अशा कापून घ्यायचं छानपैकी, आहे का नाही.
हम्म.
छान अशा बारीक करायच्या, तळायच्या नाहीत ना का,
तळा नाही.
तेल टाकून अशा हे करायच्या ना. हां, उलथ्या पालथ्या करून घ्यायच्या तेल टाकून, शालू फ्राय करायच्या म्हणायचं तर, आहे का ना.
हम्म. तळल्यावर ती पानं जात्यात जळ करपून.
हां
आणि मग ती पान राहत नाही, नुसतं ही राहतं, ती कडक होतं, ती चव देत नाही खायला.
हां ना. हो, कशा घ्यायच्या कट करून मस्तपैकी अशा, बघू शकता.
हम्म.
त्यात
इथं मस्त तवा ठेवला, तव्यावर आम्ही शालो फ्राय करणार आहे ना का? तेल टाकूनच असे चव देतं आणि छान पण लागतात. तळून काय होतं, कडक होतात आणि मग असं चव वेगळीच लागते. तुम्हाला तळायचं तुम्ही तळू शकताय का नाही?
तळून बी करतात, उकडून बी, उकडून छान होत्यात.
उकडल्यावर अशा बनवायच्या छान होत्यात. बघू शकता अशा केल्यात आता आकाने. मस्त तव्या टाकून थोडं तेल टाकायचं असं. अशा पण कोरड्या पण छान लागतात अहो.
उकडल्यावर
उकडल्यावर पण आळूची वडी खूप छान लागते. मी खाऊन बघितली, एकदम परफेक्ट झाली. उलट तेल टाकून असं परतल्याने छान लागतात उलट. लय पण तेलकट नाही चांगलं आहे का नाही खाल्लेलं.
चांगलं लागते.
आळूची वडी अंग साका अशी खुसखुशीत असते आहे ना ग?
खावा लागते कवा तरी.
आळूची देठाची भाजी छान लागते आहे ना का?
म्हणजे दोन चार प्रकार होत्यात. बारकाच्या भाजीत घालून पातळ बी करतात आचारी लोक हाटीला पुन्हा घरी बी करतात आपली लोक. ज्याला खावं चवीने खायचे तसे खातात.
मग काय, जे त्याच्या पद्धतीने आहे का नाही? काय काय जण डाईटवर असतात, सारखं तेलकट पण नाही खाऊ वाटत.
घसा धरतो तेलकट खाल्लं.
म्हणून असं करून खा, छान लागते आहे ना? झालं का?
झालं.
मस्त असं फ्राय करून घ्या. मस्त आता फ्राय झाल्यात, आता काढा. आता बघू शकता अशा मस्त फ्राय झाल्यात वड्या आहे का नाही? जवळ दाखवतो तुम्हाला. छानपैकी कुरकुरीत अशी खमंग खुसखुशीत अशी आळूची वडी. तळू पण शकता, तुम्हाला आवडत असलं तळू पण शकता आहे का नाही?
तळून बी होत्यात छान.
सारखं सारखं तेलकट नको म्हणून म्हणलं असं फ्राय करा एकदा आहे का नाही अक्का? तेल टाकून. चला तर मग दुसरं बघू शकता, इथं थोडंसं टाकायचं तेल. छानपैकी आता बघा परतून झाल्यात आहे ना आका? आमच्या आकाला खरंच हाताला चव आहे. एक वडी खाडली, तोंडाला एकदम चवच आली आका. मस्त झाल्या दादा. होय आका?
चांगलं झालं खा.
हा, असं करून बघा आकाशाच्या मस्त अशा वड्या.
बघू शकता आता इथं मस्त आकाने फ्राय वड्या केल्यात.
बघ वड्या. बघ.
परतवून घेतल्यात छानपैकी आता.
कसल्या झाल्यात बघ.
सांगा आता कशा झाल्या वड्या.
बघा, खाऊन बघा, करून बघा.
आवडल्या तर लाईक करा.
आवडलं तर लाईक करा. बघा वड्या कसल्या झाल्या नाही का?
तळण्यापेक्षा बघा आता मस्त अशा बाजून झाल्यात वड्या.
किती झाल्यात भारी.
चालतंय.
कशा लागतात ती सांगा. Bye bye.
आता जेवण करतो मस्त आम्ही.
हा, तुम्ही बिया करायला.
हा, चालतंय. Bye bye.
Bye bye.